आजच्या डिजिटल युगात नागरिकांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी नवनवीन साधनं उपलब्ध होत आहेत. जळगाव जिल्हा परिषदेने राबवलेला QR कोडद्वारे थेट नागरिकांशी संवाद हा उपक्रम त्याचं उत्तम उदाहरण आहे. या माध्यमातून नागरिक कुठेही असले तरी फक्त एक QR code scan करून झूम मीटिंगमध्ये थेट अधिकाऱ्यांशी संवाद साधू शकतात, समस्या मांडू शकतात आणि त्यावर तत्काळ मार्गदर्शनही मिळवू शकतात. हा अभिनव उपक्रम मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्या संकल्पनेतून सुरू झाला असून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रणधीर सोमवंशी यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. यात वेळेची बचत, प्रत्यक्ष संवादाची संधी आणि तक्रार निवारण प्रक्रियेत पारदर्शकता असे अनेक फायदे आहेत. बदलापूरसारख्या वेगाने वाढणाऱ्या शहरात अनेक नागरिकांना नगरपरिषद कार्यालयात प्रत्यक्ष जाणे शक्य होत नाही. नोकरी, व्यवसाय, घरकाम किंवा अंतर यामुळे वेळ काढणे कठीण जाते. परिणामी अनेक लहान मोठ्या समस्या जसे की रस्त्यावरील खड्डे, पाणीपुरवठ्याच्या अडचणी, कचरा व्यवस्थापनातील त्रुटी आणि सार्वजनिक प्रकाश योजनेतील बिघाड या तक्रारी प्रशासनापर्यंत पोहोचतच नाहीत. या पार्श्वभूमीवर कुळगाव बदलापूर नगर परिषदेनेही असा उपक्रम राबवणे गरजेचे ठरेल. या उपक्रमामुळे नागरिकांना घरबसल्या थेट अधिकारी किंवा विभाग प्रमुखांशी संवाद साधण्याची सुविधा मिळेल. फक्त QR code scan करून नागरिक आपल्या समस्या मांडू शकतील. सर्व संवाद रेकॉर्ड राहिल्यामुळे तक्रारींच्या निवारणावर देखरेख ठेवणे शक्य होईल आणि यामुळे प्रशासनावरील विश्वासही वाढेल. अधिकृत QR code तयार करून तो सोशल मीडिया, वृत्तपत्रे आणि सार्वजनिक ठिकाणी लावला जावा. तसेच निश्चित वेळापत्रक जाहीर करून आठवड्यातून एक दिवस झूम संवाद आयोजित करता येईल. विभागनिहाय अधिकाऱ्यांना मीटिंगमध्ये सहभागी करून घेतले जावे आणि तक्रारींचे ऑनलाईन ट्रॅकिंग सिस्टीम उपलब्ध करून द्यावी. बदलापूरकरांनी आपल्या आवाजाला बळ द्यावे आणि अशा आधुनिक साधनांचा आग्रह धरावा. जर कुळगाव बदलापूर नगरपरिषदेने QR code scan करा, समस्या थेट मांडा हा उपक्रम राबवला तर लोकसहभाग वाढेल, पारदर्शकता येईल आणि शहरातील समस्या जलद गतीने सुटतील.